नमस्कार वाळवे साहेब.
नमस्कार.
प्रथमतः या शिवजन्मभूमीमध्ये कार्य, विकास आणि एका कार्यक्षम नेतृत्वाचा आदमसे 0.75 लाख मते घेऊन जो विजय झालेला आहे, त्याबद्दल शिवजन्मभूमीमधील सर्व मायबाप जनतेचे मी माननीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या वतीनं आभार मानतो, धन्यवाद देतो आणि कळवू इच्छितो की पुन्ह्यांदा 2014प्रमाणेच 7 उमेदवारांची डिपॉझिट अनामत रक्कम ही जप्त झालेली आहे आणि काम केल्याची पावती ही शरददादांना मिळालेली आहे. महाराष्ट्राचं मतदान पाहता हा महाराष्ट्र ना पाटलांचा, ना पवारांचा, ना थोरातांचा, हा महाराष्ट्र 12 करोड जनतेचा आणि हा महाराष्ट्र 12 करोड जनतेचा आणि हा महाराष्ट्र 12 करोड जनतेचा आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेने मतदानातून दाखवून दिलेलं आहे. धन्यवाद.